हिचा ये, ये, दात दाखव.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या गावामध्ये सप्ताह आहे, 2 दिवस आहे आणि पहिल्यांदा लागलेला आहे आपल्या गावामध्ये सप्ताह. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण कसं काय ते सप्त्याचं देवांचं. हनुमान मंदिरापाशी आहे आपल्या इथे कीर्तन वगैरे आहे, 2-3 कीर्तन आहेत काहीतरी. बाकी चला तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो हरिपाठ वगैरे कसं काय. तर चला मित्रांनो, रेडी झालोय आता, आम्ही निघालोय जायला. ओके, तर येतो आता टँगो येतो, चला दाखवतो तुम्हाला पुढे. सिंग बिसिंग मारून बघ हं.
गावातला सप्ताह पहिला दिवस, पहिल्या दिवसाचा भोजन एमो
माझ्याकडे जेलेबी आहे.
आणि अशी तयारी आमची सप्ताहाची. जास्त कामाचा माणूस आमचा, नाही कर्तव्य पण आहे. यंदा कोण असेल तर ते पण बघा.
आता मराठी शाळेची पोरं आलेत आपल्या इथे जेवायला.
पहिला.
बाय सगळा का पोचा हा
अरे बाबा, तुला तेव्हा तुमचं करते बस. मग काय तुला पाहिजे?
बाय अख्खा जेवायचा आहे का? हा बंट्यादा तू काय बोलतो?
घेतलाय घेतलाय बापानी.
बंट्यादा काय बोलतो?
अरे काय बोलू, बारकी बारकी पोरं आल्या आता. हिचा ये, ये, दात दाखव.
ये दादा
प्यारी समझ गई।
ए दादा का दाखव. अरे पण नाचते बरे आहे का मग?
ये ना मग क्या था
ए आमचे बाबू जगदीश, जगदीश अंकल.
घे क्या बोलतो?
हे बघ, डाल आहे का पिठला आहे का समजत नाही.
पिठला डाल मिक्स, पिठला डाल मिक्स.
मिक्स.
आई डाल संपली आमची, पटकन आणा चला.
चला पुढं.
कसं वाटतं तुम्हाला आता हे सगळं सर्व करून?
हा मस्त वाटते आता, छान वाटतं आता.
छान वाटतं ना?
थोड्या वेळात आम्ही आता पालखी सजावटचे कार्यक्रम सुरू करणार आहे, कारण की 4 वाजता आमची मिरवणूक निघेल.
हा, तर डायरेक्ट भेटू आपण तिकडे दादा.
हा तिकडेच भेटू आता.
चला.
थोडा पोरांना शाळेतली मुलं
हा, शाळेतली मुलं आल्यात आपल्या, पहिली दुसरीची. बाबू हास हास
<laughs>
ही इंस्टावर खूप व्हायरल आहे का? खूप व्हायरल मुलगी आहे ही. काय नाचते. विधी पाटील, विधी पाटील काय 10-11 का? हा 10-11. थांब थांब, डाल घे, डाल घे. अगं घे डाल, लाजू नको. आता आम्ही पालखी सजवण्याचं काम करतो इथे थोड्या वेळातच. हे आमचे मेन सजवणारे अध्यक्ष. आखी रात, आज पूर्ण रात जाणार आहे आपली. आज पालखी पालखी जास्त निघणार आहे आपली.
पूर्ण आम्ही रात्री आता हे सजवलं आणि
रात्री हे सजवलं आम्ही खूप. रात्री किती वाजले आपल्याला? 2 वाजले ना.
2 वाजले, 2
आता पालखी सजवायला घेतली आम्ही. आम्ही म्हणजे मी बघायला आहे फक्त. रामकृष्ण हरी. आता बंडी पाटील चालू आहे बघा, एक नंबर. जमतो जमतो तुम्हाला. हात लावायला आलाय नुसता. तर मित्रांनो आता आम्ही पालखी सजवतो, तुम्ही बघू शकता. दाखव सगळं, दाखव जरा सगळा. हा करीपत्ता आहे, करीपत्ता.
कामिना पत्ता आहे, कामिना पत्ता आहे तो.
अरे करीपत्ता.
कामिनीची आज हालत पण आहे.
हा, आणि आज आज कामिनीची हालत पण आहे.
कामिनी पत्ता
तर तुम्ही या. नाही लगीन आहे ना रे? आज लगीन आहे, काल आलं होती.
आज लगीन आहे.
जेवायला गेलो नाही आज, शाकाहारी ते खायचं. यांचा डिसिजन यांना समजत नाही.
लाव तिथे तू, लाव तिथे तू, लाव.
आता मला काहीतरी डिसिजन घ्यायला लागेल यांचा ना.
लाईटिंग लाव तुम्ही चला.
तुम्ही बघत राहा.
आईड घे ना एक आई.
यांना मी आयडिया देतो, हे लावू आपण, तर ऐकत नाही माझं. ते बघा काय गुलाब गुलाब करायला लागले. गुलाब मध्ये लावू फक्त, गुलाब फक्त मध्ये लावू आणि साईडला हे लावू ना. भारी चल. गुलाबाची पट्टी आणि हे साईडनं
नाही रे.
काढू ना, मध्ये लावू.
अच्छा, हमको सिखा रिया है।
त्याला मोबाईल देतो.
फुल फ्रॉम नितीन कला.
हा, दिस इज उगवते नितीन दादाची कल्याण.
कॅश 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 देत होता तुला जा, एक मोबाईल घेता का?
काय बात मारतील ना.
कॅश देत होता.
हे नाही देव का सेंड करू तुला. यांचा फोकस करा यांच्यावर. हे लोक अडकवण्यासाठी.
आरकवार आले आणि 2 दिवस शाकाहारी घालून लोटाचा आणि म्हणून आले.
हा
अजून जेवला जेवला का तू? तसं जेवला
जेवलंच नाही.
हा,
काय आहे, जेवून मोकला आले.
आम्हाला माहिती आहे,
एक दिवस सुटला, एक टायमा सुटला, आता संध्याकाळ सुटायचा बाकी आहे.
आम्हाला माहिती आहे. आज तू असा लोटाला आले.
आम्ही भंडाऱ्याचा प्रसाद खाला. आणि हे बघा हे काय चालू आहे बघा इकडे काय आहे आणि काय चालू आहे. तर यांच्यावर ऑब्जेक्शन घेतला पाहिजे तुम्ही.
अध्यक्ष महोदय मोहन अंकल यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हा
या
तुमच्या नेतृत्वाखाली असं काही बरोबर नाही.
झाली नाही. हा हा,
थंडा आहे पण जरा गोर नाही वाटत.
काय कंपनी नाही रे.
तर अध्यक्ष महोदय यांचं बघून घ्या तुम्ही काय असेल ते. तर चला, हे बघा, बोलता बोलता आणि हे पण घेतला,
पिला पिला
हे आमच्या गावाचे वरिष्ठ व्यक्ती.
विषय चेंज केला. हा बघा, ही बाटली बांधली साईड मुखामध्ये
लूज झाली ना दोरी आपली, बरोबर आहे त्या साईडला.
कोणती पण गोष्ट असेल नाही प्रवीण बोलायचं आल्यावर
नाद नाही, नाद तुला यो जरा ना आतमध्ये पाहिजे.
दाब ना.
चालू मंदिरामध्ये, चला उचला.
या सुट्टी कर ना अशी.
तिथे घेतो ना आतमध्ये मंदिरामध्ये डायरेक्ट.
हो, अंदाज आला.
बाबा या निवांत.
चला
चला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आता पालखी आम्ही घेऊन निघालोय.
पालखी सजावट करून आता मंदिरात पालखी, मग नंतर
सजावट करून. सावकाश सावकाश. चला आतमध्ये आतमध्ये.
चांगला बोला घेतो. आता काय बोलू शकता
काय बोलायचा? नीट नीट पकडा. चला. टोपी पण
बघा, तुम्हाला काय करायचं आहे.
माऊली आता आल्यात आमचे, बघू शकता झेंडे वगैरे कसे बांधतात.
माऊली जरा झेंडे बांधायला लागलेले आहेत.
काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, सगळ्यांचं सहकार्य मिळून चांगला कार्यक्रम पार पडलेला आहे.
वाढलं नाही अजून, चालू आहे आपला.
प्रोसेस
हा,
टाकू नको का?
प्रोसेस चालू आहे आपली.
गावकीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे
तर चला आता पालखी वगैरे निघल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही कसं काय ते. चला हो, आता बघतो तर पालखी निघाली आहे. मी अजून शर्ट वगैरे काय चेंज केलं नाही, आंघोळ वगैरे काय केली नाही अजून. चला टाइम लागेल मला खूप आता थोडा, का की तुम्हाला दाखवतो आता. निघाली पालखी बघा आमच्या इकडनं. त्यांच्या गॅपमध्ये द्या.
उद्या आता कवडा काय काय.
कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतो किती आज आमची पालखी.
हे बघा, पायगावची लाईव्ह स्ट्रीम चालू आहे आपली.
खूप चांगलाच वाटतो. नितीन मुकादम त्याच्यापासून.
तू मेरे से प्यार करती है का नहीं करती?
काय लोक करतील काय सांगता येत नाही व्हिडिओसाठी.
और भयानक नितीन मुकादम.
पहिले आलाय होणार.
आकार घेतलेला आहे. हे मोहन बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, भजनी बुवा आहेत, अतिशय आजी परिसरातील हरिओम भजन मंडळाची बुवा आहेत आणि ते खरं तर आपल्या शब्दातून व्यक्त करतील अखंड हरिनाम सप्ताह 2025 कशा प्रकारे साजरा करण्यात येतोय. दोन शब्द बोला बोला बोला.
तुम्हाला पहिला श्री हरी. आज आमच्या गावात पायगाव गावामध्ये अखंड हरिनाम सोहळा 2025 आम्ही आज वर्ष पहिला आम्ही हा हरिनाम सप्ताह चालू करत आहोत. खरोखरच आमच्या पायगाव गावामध्ये हरिनाम सप्ताह चालू करण्यासाठी आमच्या महिलांचा खूप सहभाग आहे, आम्हाला त्यांचा खूप पाठबळ आहे. अशा पद्धतीने हा पहिला वर्ष आम्ही हरिनाम सप्ताह चालू करत आहोत. हॅलो, हरिनाम सप्ताह चालू करत आहोत. तर या परिसरातील सर्व भाविक मंडळी आमच्या या सोहळ्याला उपस्थित आहेत, त्यांचे देखील आम्ही आभार आहोत. आणि आम्हाला या परिसरातल्या लोकांनी इतकं या हरिनाम सप्ताहाला सोहळ्याला सहकार्य केलं, त्यांचे आम्ही खूप आभार आहे.
आणि मंजू गुप्ता तुम्ही स्पेशली या ठिकाणी आलात आणि हे जे काही संपूर्ण कार्यक्रम आहे, कार्यक्रमाची क्षणचित्र आपण टीव्हीच्या माध्यमातून प्रेक्षकांना पोहोचवणार, त्याबद्दल तुमचं सुद्धा आम्ही विशेष विशेष आभार व्यक्त करतोय. आपका हृदय के अंतःकरण से आपका दिल का आभार व्यक्त करते हैं हम लोग.
राम श्रीराम जय जय राम, श्रीराम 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 जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय कृष्ण राधा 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 कृष्ण Radha Krishna
Gopal Krishna Gopal Krishna Gopal Krishna Gopal Krishna Gopal Krishna Gopal Krishna Gopal Krishna
Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna.
तर फायनली पालखी पोहोचली आहे आता, बघू शकता तुम्ही आतमध्ये गेले दिसत नसेल.
पालखी गावातून फिरून आली, त्यानंतर आता थोडं नाचले, ते आता हरिपाठ चालू होईल. पण आमचे पुराण झाले का जेवण शिजतंय का आणि जेवतो कवा इकडे बघा.
ओय!
त्यांना तेच वाटतं का जेवण शिजतंय का इकडे बघ कशी
दोन वाजूनच झाले.
दोन वाजूनच झाले.
एकदा गव्हाने जेवता
त्यांना वाटतंय गुलाबजामुन कधी काढताना डब्यातून कधी खायला भेटतात.
आता अण्णाची मुलाखत घे. आता आम्ही मुलाखत तुम्हाला थोडीशी देतो.
सप्त्याबद्दल तुम्हाला काय, कसं काय वाटतोय?
सप्ताह म्हणजे आपला जो हा पायगा गावचा, मला वाटतं मी पंचक्रोशीत फिरतोय, फिरल्यानंतर असं वाटतंय की आपली एकोब्याच्या कारणास्तव असे काही सप्ताह आपला चालू झाला का हा पहिलाच वर्ष आणि पहिल्याच वर्षामध्ये जी मिरवणूक निघाली ती अव्याढव्य मिरवणूक बघून मला वाटतं डोळ्याचं पारणंच फिरलं आहे. आणि आपला जो पहिला सप्ताह जो आहे हा एकोब्याने चांगला मला 2025 हा 25चा पहिला हा जो आपला हा सप्ताह आहे, या सप्त्याच्या निमित्ताने जे काही आपण इथे एकत्रपणे जमलोय, खरोखर पंचक्रोशीत म्हणजे मला वाटतं पायगावपासून ते नागला, खार्डी, पाये, नवघर, वडू नवघर, सगळे जे वारकरी मंडळी आहे ती वारकरी मंडळी इथे जमली आणि या सप्त्याला असा काही उत्सव साथ मिळाली. खरोखर मला म्हणजे आपल्या पायगावतर्फे मी असं काही हे करेन की जो ग्रुप आपला आहे किंवा तुमचा जो ग्रुप आहे लहान मुलांचा किंवा तुमच्या सगळ्यांचा, जे अखंड पायगाव गावचे ग्रुप नाही, महिला मंडळाचं तर मी खास अभिनंदन करेन, कारण महिला मंडळ असे आपले त्यांनी हा पुढाकार घेतला आणि हा 2025चा जो महोत्सव आहे आपला सप्त्याचा, तो फार चांगल्या पद्धतीने पार पडत चालला आहे. आणि पुढे पण काल्याचं कीर्तन झाल्यानंतर जेवणाची जी सोय किंवा आपला भंडारा, त्या भंडाऱ्याच्या हिसाबाप्रमाणे बरोबर खरोखर चांगली याचा आनंद वाटते मला तरी सुद्धा आणि आपल्या गावकऱ्यांना. त्याच्यानंतर रिपोर्टर जे काही लाईव्ह आपल्याला जे ज्यांनी दिलं त्याचंसुद्धा खूप खूप अभिनंदन करतो. आणि या सप्त्याला सगळ्यांनी जी साथ दिली त्याच्यामुळे सगळ्यांचं स्वागत करून अभिनंदन करतो त्यांचं पण. आणि खरोखर हा सप्ताह फार चांगला होत चालला नाही होईल आणि पुढच्या वर्षी मला वाटतं हा सप्ताह आणखीन डबल चा होईल ही मी आशा बाग करतो. आणि बजरंग बली की जय म्हणून हा इथे मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो बड़े ही उत्साह के साथ पालकी सोहळा का आयोजन हुआ था और सुनने में आ रहा है कि आप लोग ये पहली बार अखंड हरिनाम सप्ताह का आयोजन किए हैं, क्या उद्देश्य है?
आमच्या गावात पहिल्यांदाच हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी आमच्या गावातील महिलांनी आणि आमचे सर्व पितृतुल्य आणि बंधू यांनी सर्वांनी खूप मेहनत घेतली आहे. या सप्त्याचं आयोजन करण्याचा उद्देश फक्त एकच आहे की गावातली एकता अशीच अखंड राहिली पाहिजे, गावामध्ये एकोपा वाढला पाहिजे, तसेच गावाच्या लोकांमध्ये भक्तिमार्गाचा थोडासा स्वभावामध्ये प्रसार झाला पाहिजे. या एकमात्र उद्देशाने आम्ही या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे.
क्या आगे भी आप लोग का ये आयोजन चलता रहेगा?
आम्ही आता हा सप्ताह वर्षानुवर्षांनी चालूच ठेवणार आहोत. जे वातावरण भक्तीचं तयार झालेलं आहे ते आम्ही वर्षानुवर्ष चालू ठेवण्याचा प्रयत्न करणार.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. आसुरी संसारी आसुरी संसारी.
जेवताय जेवताय तो. आर्यन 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 हप्ता मारायला, हप्ता मारायला, सप्त्यानं हप्ता मारायला.
स्त्रियांना दिलेला आहे. तुम्ही कोणाचंही चरित्र पहा. ज्या तुकाराम महाराजांची अभंग गाथा आपल्या डोळ्यासमोर आहे ना, त्या तुकाराम महाराजांना देवानं नंतर दर्शन दिलं. पहिलं दर्शन त्यांच्या पत्नीला, जी तुकाराम महाराजांकरता भाकरी घेऊन जात होती, त्या जिजे मातेला देवाने. शबरीने हे सगळं पाहिलं आणि निघून गेली. आणि निघून जाऊन एका साधूच्या आश्रमात राहिली. त्या साधूचं नाव कोणी सांगू शकाल मला? वा, मातंग ऋषींच्या आश्रमामध्ये ती शबरी राहिली. इतकी सेवा केली, इतकी सेवा केली, तर ते सेवे
चला मित्रांनो, आता मी आलोय घरी. झोप आली आहे, खूप रात्र झाली. आता मी झोपतो. तर चला, ब्लॉग एंड करतो आता. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.